चांगेफळ येथे रामकथा व अखंड हरिनाम सप्ताहात शिवाजी महाराज बावस्कार यांचे तुफान कॉमेडी kirtan. Sangrampur तालुक्यातील चांगेफळ येथील संन्यासी आश्रममध्ये स्वामी रामभारतीजी महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू असलेल्या रामकथा व अखंड हरिनाम कीर्तन सप्ताहाच्या चौथ्या दिवशी महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध विनोदाचार्य व कीर्तनकार हरिभक्त परायण शिवाजी महाराज बावस्कार यांचे तुफान कॉमेडी कीर्तन पार पडले. काल रात्री झालेल्या या कीर्तनात विनोदातून समाज प्रबोधन करत त्यांनी उपस्थित भाविकांना मंत्रमुग्ध केले. त्यांच्या शैलीदार सादरीकरणाला उपस्थितांनी भरभरून दाद दिली. कीर्तनानंतर स्वामी रामभारतीजी महाराज यांनी शिवाजी महाराज बावस्कार यांच्या कार्याचे विशेष कौतुक करत तुमच्या हातून अशीच समाजसेवा व कीर्तन सेवा घडत राहो असे शुभाशीर्वाद दिले. या कीर्तनासाठी खेडा, अकोली, निवाना, चांगेफळ, रुदाना, वकाना, चोंडी, मराखेड, भेंडवळ, जळगाव आदी अनेक गावांतील भाविकांनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावली होती. संपूर्ण परिसर भक्तिरसात न्हावून निघाला होता. कीर्तन संपल्यानंतर स्वामी राम भारतीजी महाराज यांनी शिवाजी महाराज बावस्कार यांना आश्रममध्ये आमंत्रित करून शाल व शिल्प देऊन सन्मानपूर्वक सत्कार केला. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी आश्रमातील सेवेकरी व ग्रामस्थांनी परिश्रम घेतले. युवा क्रांती न्यूजसाठी आकाश बोरसे, संग्रामपूर.